नमस्कार, श्री गुरुदेव दत्त चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत असो. आज मागच्या वेळेला आपण मंगळ दोषावरचे उपाय असा व्हिडिओ पाहिला. आज एक थोडासा वेगळा विषय पाहूया. पत्रिकेत असलेला कालसर्पयोग, त्याच्याविषयी भरपूर मतमतांतर आहेत आणि घाबरतात लोक खूप. कालसर्पयोग म्हटला की लोकांना भीती वाटते की कालसर्पयोग म्हणजे नक्की काय, तर पत्रिकेत कुठली ग्रहपरिस्थिती आल्या असता कालसर्पयोग कसा होतो, तो ह्या व्हिडिओतनं तुम्ही पत्रिका तुमची घेऊन बसलात तर तुम्हाला कळेल खरोखर कालसर्पयोग आहे का. कालसर्पयोगामुळे काय काय होतं, तर वैवाहिक जीवनात अडचणी येतात, त्याच्या विद्यावर्जनात विद्याभ्यासात त्याला अडथळे निर्माण होतात. डे टू डे लाईफमध्ये जे काय अडीअडचण असेल ती सर्व त्याला समोर जावं लागतं. आर्थिक समस्या निर्माण होतात, सतत घरात आजारपण सुरू असतं, आजारपणावरती काही इलाज सापडत नाही. त्याच्यानंतर आणखीन तुम्ही पाहिलं तर व्यवहारिक जे त्याचे सुरळीतपणा असतो तो होत नाही, तो खंडित होतो. कितीही कष्ट केले, तुफान प्रचंड मेहनत केली तरी व्यापारात अपयश येत राहतं. विवाहास विलंब लागतो, विवाह झालेला असेल तर संतती होण्यास विलंब होतो. एखाद्या यांना असं होऊ नये पण संतती राहत नाही, अशाही घटना घडतात. आणि आजारपण माणसाला काही ना काही कारणांनी चालू असतं. उगाचच काही ना काहीतरी छोट्या मोठ्या कारणांवरनं वाद होत राहतात. घरात कोणाचं कोणाशी पटत नाही, वितुष्ट येतं. अशा त्याला बऱ्याच अडचणींना आणि बऱ्याच समस्यांना समोर जावं लागतं. तर कुठली ग्रह ग्रह परिस्थिती असली पत्रिकेत की तशा स्वरूपाची हे होतात. इवन दो त्यांना स्वप्न पडतात, स्वप्नात भास होतो की स्वप्न पडतात ते पाणी दिसतं, साप येतात, सर्प येतात, अपघात झालेले दिसतात, भीतीदायक स्वप्न पडतात, भीती वाटते माणसाला. तर चला आता पाहूया काय परिस्थिती असते. <clears throat> राहू आणि केतू याच्यामुळे कालसर्पयोग पत्रिकेत घडतो. आता लग्नी राहू हे लग्नस्थान आहे आपलं, इथे राहू आणि सप्तम स्थानात केतू, हे प्रथम स्थान, द्वितीय, तृतीय हे आता मी काही सांगत बसत नाही कारण व्हिडिओ वाढतो आणि तुम्ही कृपया व्हिडिओ पूर्ण पहा म्हणजे तुम्हाला कळेल नक्की काय आहे. याच्यामध्ये कालसर्प योग जो होतो तर आता राहू केतूमध्ये सगळे ग्रह आले म्हणजे थोडक्यात एक, दोन, तीन, चार आणि पाच या पाचही घरात जर का इकडच्या सर्व ग्रह सापडले, म्हणजे चंद्रापासून चंद्र, रवी, सूर्य, मंगळ, बुध, गुरु, शुक्र हे आणि शनी असे सगळे ग्रह जर का या पाचच घरात बसले आणि ही ही पाच घरं इकडची रिकामी राहिली, उजव्या बाजूची किंवा पत्रिकेच्या डाव्या बाजूची, तरी कालसर्प योग होतो. आता ह्याच्यातनं एखादा ग्रह जर बाहेर असेल, आता तुम्ही म्हणाल माझ्या ह्याच्यात हर्षल, नेपच्यून, प्लुटो हे तीन ग्रह आहेत आणखी, ते बाहेर आले तर कालसर्प योगाला त्याचा विचार केला जात नाही. मूळ पत्रिकेनुसार जर आपण पाहिलं तर राहू शांती सांगितली गेलेली आहे, म्हणजे मालायोग नावाचा योग सांगितलेला आहे की एकसंधतेने राहू हे सर्पाचं मुख आहे आणि केतू हे सर्पाचं शेपूट आहे, तर त्याच्या पोटामध्ये सगळे ग्रह आले, मग ते ह्या बाजूला येवोत, उजवीकडे किंवा डावीकडे येवोत, कुठल्याही बाजूला आले तरी कालसर्पयोग झाला. असा जर का कालसर्पयोग असेल तर कालसर्पयोग होतो. त्याच्यानंतर याच्यात वेगवेगळे प्रकार आहेत कालसर्पयोगात. एकूण बारा प्रकारांनी तो ओळखला जातो. म्हणजे बारा घरांची बारा नावं, एक, दोन, तर मी इथे क्रमवार लिहितो म्हणजे तुम्हाला समजेल. पहिल्या स्थानात म्हणजे प्रथम स्थान, ह्या स्थानात राहू असेल तर अनंत नावाचा कालसर्पयोग होतो, अनंत. त्याच्यानंतर दुसरा वासुकी, तिसऱ्या स्थानामध्ये शेष, नंतर पद्मनाभ, त्याच्यानंतर कंबल, कर्कोटक, अश्वतर, धृतराष्ट्र आणि शंखपाल, कालिया, तक्षक आणि कपिल असे बारा प्रकारचे योग होतात एकंदर पाहता. हे झाल्यानंतर कालसर्प योगाची तीव्रता आणि त्याचं प्राबल्य कमी व्हायला काही हे आहेत, योग येतात. एक दृश्यमान कालसर्प योग आणि एक अदृश्य कालसर्प योग. म्हणजे राहू हे मुख आहे आणि हे पोट आहे, तर राहूची गती ही वक्री गती आहे, असा फिरतो ग्रह. जरी आपण असे बघत असले तरी राहूची वक्री गती आहे, उलटा फिरतो तो. त्यामुळे सप्तम स्थानापासून ते द्वादश स्थानापर्यंत सगळे ग्रह आले तर कालसर्पयोग झाला, हा दृश्य कालसर्पयोग होतो. त्याच्यानंतर व्ययस्थानात म्हणजे ह्या बाराव्या स्थानात जर का राहू असेल आणि षष्ठ स्थानात जर केतू असेल किंवा उलट परिस्थिती असली तरीही ह्या भागात जे काही ग्रह येतात, बघा हा अर्धा भाग झाला, तर इथे ह्या भागात जर ग्रह आले तर हा दृश्य कालसर्पयोग, आणि ह्या बाजूला जर का सगळे ग्रह आले आणि ही सगळी घरं रिकामी झाली, म्हणजे सात ते सात ते तुम्ही बारा हे जर पाहिलं, ही जर का घरं रिकामी पडली तुमची तर हा दृश्य कालसर्पयोग होतो. आणि द्वितीय प्रथम स्थानापासून षष्ठ स्थानापर्यंत सप्तम स्थानापर्यंत जर सगळे ग्रह आले तर तो अदृश्य कालसर्पयोग झाला. असे हे योग आहेत कालसर्पयोगाचे वेगवेगळे. त्यांनी मगाशी सांगितल्याप्रमाणे नुकसान उद्भवतं, या भरपूर समस्या सगळ्यांना समोर जावं लागतं. तर ह्याच्यावरच्या उपायावरचा मी पुढच्या भागात व्हिडिओ करणार आहे. पुढचा भाग येईल या व्हिडिओचा, त्याच्यामध्ये तुम्हाला याच्यावरचे उपाय कसे, काय उपाय केले असता काय होतं, काय काय मंत्र आहेत त्याचे, तर त्याविषयी विस्तृत व्हिडिओ करणार आहे, तो नक्की पहा. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक पाठवा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओद्वारे तुम्हाला वेगवेगळ्या माहित्या मिळतील. धन्यवाद.